असलेला श्वास चालू झाला हा प्रेक्षकांमुळे.
नमस्कार मंडळी, चला तर भेटूया दशावतारातल्या एका विनम्र कलावंताला. मित्रांनो, यांना ओळखलं का? दशावतारी दुनियेतलं अप्रतिम असं स्त्रीपाठ सादर करणारे आमचे omprakash chavan साहेब. साष्टांग नमस्कार साहेब तुम्हाला.
नमस्कार.
तुमची कीर्ती मी ऐकली होती, पण साक्षात दर्शन आज घडलं मला. काही सांगाल आमच्या प्रेक्षकांसाठी माझ्या दशावताराबद्दल?
दशावतार हा आपल्या कोकणचा श्वास आहे आणि दशावतार आपल्या कोकणच्या प्रेक्षकांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. कारण दशावतार आणि कोकणचा प्रेक्षक यांचं हे अतूट नातं आहे.
राईट राईट,
दशावताराशी या सगळ्या आमच्या प्रेक्षकांची नाळ जोडलेली आहे. त्याच्यामुळे दशावतार म्हणजे कोकण आणि कोकण म्हणजे दशावतार. आणि या निमित्ताने तुम्ही म्हटलात की बऱ्याच दिवसांनी, तर ही गोष्ट खरी आहे, कारण आजारपणानंतर रेग्युलर व्यवसाय म्हणून मी करत नाही, पण कधीतरी एक प्रेक्षकाने जे स्थान दिलं, प्रेक्षकांसाठी मी आतापर्यंत कला सादर केली, त्या प्रेक्षकांसाठी अधूनमधून कधीतरी करण्याची संधी मिळते आणि ती मी मिळवतो.
खरोखर
त्यात प्रेक्षकांना जसा आनंद मिळतो तसा मलाही आनंद मिळतो. बस.
तुमचा श्वास म्हणजे प्रेक्षक हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हो, अगदी खरं आहे. कारण मी माझा श्वास बंद असलेला श्वास चालू झाला हा प्रेक्षकांमुळे.
दशावतार हा तुमचा प्राण आहे. मग मला तुम्हाला भेटून अतिशय आनंद झाला.
मलाही आनंद झाला.
खरोखर शुभेच्छा तुम्हाला पुढच्या.
Thank you, thank you,
धन्यवाद. तुम्ही बाईट दिलास त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
thank you.
विषय वेगळा हे यूट्यूब माझं चॅनल आहे. मी राजेश परब, kudal. धन्यवाद.